अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर आज आपण बघणार आहोत की आपण अशा कुठल्या गोष्टी केल्या पाहिजेत किंवा आयुष्यात आपण त्या मार्गावर आपण चाललं पाहिजे ज्यामुळं आपलं आयुष्य सुखकर होईल, आनंदी होईल आणि आपल्या आयुष्यातल्या अडचणी आहेत ना त्या थोड्याफार प्रमाणात तरी कमी होतील. तर आपण बघूयात म्हणजे काय केलं पाहिजे. तर पहिली गोष्ट म्हणजे ना, आपण जे पाठीमागं आपण जे सोडल्यात गोष्टी, काही आपल्या आयुष्यात वाईट गोष्टी घडलेल्या असतात काहीतरी आपल्या भूतकाळामध्ये, आपण त्या त्या गोष्टींचं ओझं घेऊन पुढं चालतो. आपण त्या गोष्टी तिथल्या तिथं सोडत नाही. आपल्याला एखाद्याने दुखावलेलं असेल किंवा आपल्या प्रत्येक माणसाच्या आयुष्यात काही ना काही गोष्टी अशा घडलेल्या असतात की ज्याचा आपल्याला अजून पण त्रास होतो. कोणी भांडलेलं असतं, कोणी बोललेलं असतं, आपल्याला अपमान केलेला असतो, आपल्याबद्दल वाईट म्हणजे गॉसिप केलेलं असतं, ह्याचं त्याला त्याचं त्याला. आपला म्हणजे आपलं उद्दिष्ट खूप चांगलं असतं, म्हणजे वागायचं बोलायचं, तरी लोकांनी त्याच्या बाबतीत कधीतरी वाईट बोललेलं असतं, आपल्याबद्दल अफवा पसरलेल्या असतात. म्हणजे खूप काही प्रत्येक माणसाला काही ना काही प्रॉब्लेम असे आलेले असतात आणि त्या आपल्या मनाला खूप टोचलेले असतात, आपल्याला खूप त्रास झालेला असतो. तर मग त्या गोष्टी आपण घेऊन भविष्यामध्ये जगतो. तर मग हे केल्यानंतर काय होतं माहिती आहे का, एकतर मग आपल्या बघण्याचा दृष्टिकोन त्या व्यक्तीविषयी म्हणजे हमेशा चांगला राहतच नाही. म्हणजे आपल्याला तो माणूस दिसला किंवा ती व्यक्ती दिसली की आपल्याला वाटतं नाही का ह्यानी मला असं असं केलं होतं. मग आपल्या पण नकळत आपण त्याच्याशी चुकीचं वागतो. मग आपलं आपलं उद्दिष्ट नसतं चुकीचं वागायचं, पण आपलं वागलं जातं तसं आपल्याला, का तर त्यानं पूर्वी आपल्याशी तसं केले म्हणून. मग तर मग हे काय करायचं माहिती आहे का, ठीक आहे, ते त्याचं त्याचं कर्म. स्वामी काय सांगतात, ज्याचं कर्म त्याच्या त्याच्या पदरात पडणार आहे. मग तुम्ही चांगलं करा किंवा वाईट करा, स्वामींचं हे सांगणं आहे. तुम्ही चांगलं केलं तर तुम्हाला चांगलं भेटणार आहे, तुम्ही वाईट केलं तर तुम्हाला वाईट भेटणार आहे. मी सुद्धा ह्या मानसिकतेतून खूप गेले. म्हणजे नाही का, मला पण असं कोण बोललेलं म्हणजे अक्षरशः आपल्याला नाही का कमीत कमी आपण 17-18 वर्षाचे किंवा 15 वर्षाचे असल्यापासून काही ना काही गोष्टी घडलेल्या असतात. कोण बोललेलं असतं अभ्यासाबद्दल म्हणा, आपण आपल्या स्वभावाबद्दल, वागण्याबद्दल, बोलण्याबद्दल काही ना काही बोललेलं असतं आणि मोठी माणसं बोललेले असतात, आपण ते लक्षात ठेवलेलं असतं, विसरत नाही. मग आता आपण काय करतो, मग त्या गोष्टी आपल्या डोक्यात विचार सारखे राहतात. मग त्या गोष्टीचा त्रास ना खरं सांगू का आपल्याला जास्त होतो. बोलणारा बोलून जातो, वागणारा वागून जातो, पण त्रास आपण करतो. पण त्याच्या दृष्टीने त्याने आपल्याकडं पाहिलेलं असतं ना, त्याचे विचार आहेत ते, त्या विचारांसाठी आपण आपल्याला का त्रास करून घ्यायचा, नाही करून घ्यायचा त्रास आपल्याला. ते त्याचे विचार आहेत, ते त्याच्यापाशीच ठेवायचे. बोलला ना ठीक आहे, ते त्याचे विचार आहेत, त्याचा स्वभाव आहे म्हणून तो बोलला. आपण आहोत का तसं, आपल्याला माहिती आहे ना आपण कसं आहेत. मग त्या गोष्टीचा आपण नाही जास्त डोक्यावर ताण करत घ्यायचा आणि विचार करत बसायचा. प्रत्येक माणसाचा स्वभाव वेगळा आहे, प्रत्येक माणसाची कुठल्या पण व्यक्तीकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. आणि ठीक आहे, तो बोललेलं खरं आहे का, आपण आहोत का तसं, त्याने अपमान केला बरं ठीक आहे, तो योग्य होता का, ते त्याचं कर्म झालं, आपलं नाही कर्म झालं. त्यामुळं ना जरी कुणी बोललं काय केलं ना ते तिथल्या तिथं पाठीमागं सोडून द्यायचं, अजिबात ते पुढं घेऊन चालायचं नाही. काय होतं का त्याचं आपल्या असं म्हणजे आपल्याला नाही का असं दोराने बांधल्यासारखं होतं. आपल्याला तर जायचं असतं पुढं, पण ते दोर आपल्याला पाठीमागं खेचतात. मग हे आपल्या विचारांची ताकद असते. त्यानं मला असं केलं ना, आपण ह्या गोष्टीवर खूप आपल्या आयुष्यातला वेळ वाया घालवतो. मग हे आपण दुखावलेला असतो, बोललेलं माहिती आहे प्रत्येकाला दुःख होतंच, आनंद दुःख ह्या भावना आहेत प्रत्येक माणसाला होतात, पण त्या त्या भावनेवर पण आपल्याला थोडंसं नाही का आपला ताबा पाहिजे किंवा कंट्रोल पाहिजे. कुणाच्या बोलण्याने आपण दुःखी होतो ह्या गोष्टीचा आपण विचार करा. तुम्हाला खरंच त्या व्यक्ती आपल्या आयुष्यात महत्त्वाच्या आहेत का? जर त्या आपल्या आयुष्यात महत्त्वाच्या असत्या तर त्या आपल्याला अशा बोलल्या असत्या का? मग नाही ना, त्या आपल्याच नाही आहेत ना, मग जाऊ दे, बोललं तर बोललं, का आपण त्यांना एवढा हे इम्पॉर्टंट देतो, का महत्त्व देतो? नाही द्यायचं. बरं ठीक आहे, आपल्या जवळच्या व्यक्ती जरी आपल्यावर खूप प्रेम करणं, आई वडील म्हणा, आपले भाऊ बहीण म्हणा, किंवा असेल कधी समजून सांगितलं तर ऐका, कधी कधी आपल्याकडून पण चुका होतात, पण ह्यांच्या व्यतिरिक्त समजा बाहेरचे कोण आहे असतात, कोण ना कोण प्रत्येक माणसाच्या आयुष्यात असतात व्यक्ती, माणसं समाजात राहतो, प्रत्येक माणसाचे आपल्याला संबंध येतो, आपलं बोलणं चालणं वागणं काही ना काही होतं. मग त्या माणसाने आपल्याला बोललेलं आपण का लक्षात ठेवायचं? कोण आहे तो आपला? काय एवढं इम्पॉर्टंट द्यायचं त्यांना? नाही द्यायचं. ठीक आहे, जरी कधी आपण चुकलं बोललं ना, ठीक आहे चुकलं होतं बोललं, मग ते तसं विचार करून ते सोडून द्यायचं. आणि समजा न चूक करताही आपल्याला लोक बोललेत असतील तर समजायचं तो त्याचा दृष्टिकोन आहे. का तर ना ह्या जगात कोण कोणाला कधीच चांगलं म्हणत नाही. प्रत्येक म्हणजे नाही का चांगल्याबद्दल बोलतच नाहीत, फक्त चुकांबद्दल बोलतात. त्यामुळं अजिबात हे लोड घ्यायचा नाही, कोण काय बोलतो कोण काय करतं काही नाही. आपलं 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 कर्म करत राहायचं, आपलं स्वामींचं नामस्मरण करत राहायचं, चांगलं कर्म करायचं, आपल्याला जेवढं होतं आहे ना तेवढं लोकांचे, गरीब लोकांचे वगैरे मदत करायची, ह्या गोष्टी आपल्या लक्षात ठेवायचं आणि आपण पॉझिटिव्ह राहायचं. आणि तुम्ही विचार करा, जी लोकं ना सारखे लोकांना नावं ठेवतात ना ते कधीच आयुष्यात सुखी नसतात. का ते त्यांच्या अवतीभोवती तसलंच वलय निर्माण होतं निगेटिव्ह एनर्जीचं, ते पॉझिटिव्ह कधीच नसतात. त्यामुळे त्यांच्यापासून थोडंसं विभक्त राहायचा प्रयत्न करायचा. ज्या व्यक्तीपासून तुम्हाला त्रास होतो ना त्या व्यक्तीपासून थोडंसं लांब जायचं, काय हरकत आहे ना. ह्या गोष्टी एक तुम्ही करू शकता. आणि मेन म्हणजे ना आपला आनंद, आपला आनंद ना आपल्या हातामध्ये. आनंद म्हणजे आपण ठरवायचं आपल्याला आनंदी राहायचं, आपल्याला काय करायला आवडतं. आपण एक आपल्या मनाने जर सांगितलं ना हे गोष्ट तुझ्यासाठी योग्य, लोक कितीही काही म्हणू दे, तू त्या गोष्टीवर ठाम पाहिजेच. मी माझ्या गोष्टीवर ठाम आहे, माझं हे हे स्वप्न आहे, माझं हे ध्येय आहे, मी करणार. चार लोक फक्त बोलायला येतात, ते निस्तरायला येत नाही, ते आपलं आपल्याला करायचं असतं. त्यामुळं कोण काय बोलतं, कुणी माझा अपमान केला, ह्या गोष्टींना क्षुल्लक आहेत, त्याच्याकडं अजिबात लक्ष द्यायचं नाही. एका कानाने ऐकायचं, एका कानाने सोडून द्यायचं. ह्या गोष्टी आयुष्यामध्ये ना तुम्ही गाठीशी बांधा, अजिबात पाठीमागचा भूतकाळ तुम्ही भविष्यावर हावी होऊन द्यायचा नाही आणि वर्तमानामध्ये जगायचं छान.
आणि काय होईल माहिती आहे का, तुम्ही आत्ताच जर पुढं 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 म्हातारपणापर्यंत ते डोक्यात ठेवत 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 जाणार, त्यापेक्षा आपण चांगल्या गोष्टी लक्षात ठेवणं, आपल्याला कोण चांगलं म्हटलं किंवा आपल्याला आपण किती छान आयुष्य जगलो, आपल्याला कशातून ह्या मेमरीज तुम्ही गोळा करा आणि त्याचा विचार करा. बघा तुम्हाला किती छान वाटतं. तुमच्या आयुष्यातली तुम्ही एखादी दुःखद घटना आता म्हणजे आत्ता आठवा, तुम्हाला कुठल्या गोष्टीने खूप त्रास झाला होता, कुणाच्या बोलण्याने वागण्याने तुम्हाला लगेच दुःख होतं, खूप दुःख होतं. आणि त्याच विरोधात तुम्ही आता आठवा की तुम्हाला ना कोणीतरी म्हणजे नाही का तुमच्या आयुष्यातलं खूप सुखद क्षण आहे, तुमचं कुठंतरी एखादं स्वप्न पूर्ण झालं आहे किंवा तुमच्या आयुष्यात खूप आनंदाचा तो दिवस होता, तो दिवस तुम्ही आठवा. आठवला का? तो आठवल्याच्या नंतर तुम्हाला वाटतं आई आयुष्य एवढं सुंदर आहे. मग ही ही गोष्ट आहे आपल्या हातात आहे. मी का म्हणते आपला आनंद आपल्या हातात आहे? आपल्याला जे आवडतं ना आपण ते आठवायचं. आपला आनंद आपण कधी जास्त खुश होतो, आपल्याला कुठल्या गोष्टीने आपल्या आयुष्यात असे खूप दिवस येऊन गेलेले असतात, पण आपण त्या दिवसांचा विचार नाही करत. कधी आपण बाहेर फिरायला गेलेलो असतो किंवा आपल्या आईवडिलांनी आपलं कौतुक केलेलं असतं किंवा आपल्या नवऱ्याबरोबर आपण कुठंतरी बाहेर फिरायला गेलेलो असतो किंवा म्हणजे आपल्या फॅमिलीबरोबर, मुलांबरोबर, तो क्षण खरंच खूप आनंदाचा असतो. आपण तो दिवस आठवा ना. आपल्याला बाहेरचे कोण काय बोलतात आहे किंवा आपल्या घरातले पण कधीतरी बोलतात. आता प्रत्येक माणूस आहे, प्रत्येक माणसाच्या नात्यात पण भांडणे हे होतात, पण आपल्याला तो माणूस इम्पॉर्टंट आहे ना. बरं ठीक आहे, आपल्या चांगल्यासाठी पण आपल्या जवळचे लोकं बोलतात, मग त्याचं पण नाही वाईट वाटून घ्यायचं, ते आपलेत म्हणून आपल्याला बोलतात असा विचार करायचा. तुमच्या विचारांची ना ताकद खूप मोठी. तुम्ही जे तुमच्या माइंडला सांगताना तेच तुमच्या आयुष्यात होतं, तुम्ही जे विचार करताना तेच तुमच्या आयुष्यात होतं. त्यामुळं ना तुम्ही विचार खूप चांगले करायचे, चांगलं बोलायचं, तुमचं आयुष्य खरंच खूप छान, सुखद आणि आनंदी होतं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे, मी दुसऱ्याचा ऐकून नाही काय सांगत. मी पण अशा ह्या गोष्टी मी जे बोलते ना ह्या गोष्टीतून मी पण गेलेली आहे, पण स्वामींच्या कृपेने, स्वामींच्या संपर्कात आल्यावर, त्यांच्या सेवेत आल्यावर मला ना ही अशी अशी बुद्धी सुचत गेली, ऐकत गेले, बोलत गेले, लोकांची चांगल्या लोकांशी मी माझे प्रश्न डिस्कस केले, त्यांनी मला काही उत्तरं सांगितली, मला त्याच्यातून हे अनुभव आलेत, म्हणून मी हे तुमच्याशी शेअर करते. हे म्हणजे माझ्या आयुष्यात घडतं आणि प्रत्येक माणसाच्या आयुष्यात घडतं आहे. मग मला हे असं वाटतं नाही का, बोलून पण कळतं की नाही का आपल्यालाच असं दुःख नाही आहे, ह्या जगात प्रत्येक माणसाला काही ना काही प्रॉब्लेम आहेत, तर मग त्याच्यावर आपण काय करू शकतो, आपले काय विचार आहेत, आपण हे मी माझे विचार तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करते. तुम्हाला जर आवडत असतील तर हे विचार नक्कीच तुम्ही एकदा करून बघा, ह्या गोष्टींवर विचार, आणि तुम्ही तसं वागून बघा, खरंच तुमच्या आयुष्यात खूप फरक पडतो. तर तुम्हाला असे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.